नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana, stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजला अस्तर कसा जोडणार आहोत ते पाहणार आहोत. पण नेहमी आपण हे पाहिलेलं आहे वेगवेगळ्या पद्धतीने कसं जोडायचं, तर आजच्या पद्धतीने जे पाहणार आहोत अस्तर कसं जोडायचं, तर प्रोफेशनल टेलर कशा पद्धतीने अस्तर जोडतात ती पद्धत मी तुम्हाला इथे शिकवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आता जे आपल्याला तुम्ही बटनपट्ट्या, काच बटनपट्ट्या जशा बनवता तशा बनवू शकता, तर ते न लागणारे भाग मी इथे काढून घेतलेले आहेत. आता हे बघा, समोरचे भागही इथे आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. तर इथे हा जो पीस आहे खूप सिंथेटिक किंवा खूप सॉफ्ट असा पीस आहे, सिल्क असा पीस आहे. तर मग याला जोडताना एकतर आधीच थोडासा प्रॉब्लेम येतो आणि असे पीस एकदम प्रोफेशनल पद्धतीने जोडले तर कितीही सिल्की पीस असू द्या, तुमचा ब्लाऊज हा एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट येणार आहे. तर बघा, मी हा भाग जोडून घेतलेला आहे. जोडल्यानंतर याच्यावरती रिंकल्स, गुड्या वगैरे येऊ शकतात. तर बघा, इथे थोड्याशा दिसत आहेत, समोरूनही आपल्याला थोड्याफार दिसतील. तर बघा, इथे थोड्याशा आहेत, तर त्या मी आता वापस आपला जो कपडा जिथे जिथे गुड्या आलेल्या आहेत तितका उसवायचा आणि डबल नीट करायचा आहे, त्याला रिपेअर करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं जे फिनिशिंग आहे ते व्यवस्थित येणार आहे. तर बघा, जिथे मला गुढी वाटलेली होती तर ती मी गुढी बाजूला काढून घेतलेली आहे आणि इथे मी टीप टाकून घेतलेली आहे. तर इथे अजिबात कुठेही आता गुढी वगैरे दिसत नाही आहे. तर बघा, आता दुसरा भागही सेम त्याच पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायचा आहे. व्यवस्थित आणि सावकाश करण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही व्यवस्थित केलं तर अजिबात तुम्हाला कुठेही गुढी वगैरे येणार नाही. तर या पद्धतीने मी अगोदर हा भाग जोडून घेत आहे. त्यानंतर स्लीव्ज आणि पाठीचा भाग एकदम प्रोफेशनल पद्धतीने जोडणार आहे, जो की अशा पद्धतीने जर तुम्ही अस्तर जोडला तर तो ब्लाऊज अंगात अजिबात पिळणार नाही, फिरणार नाही आणि एकदम परफेक्ट फिटिंगमध्ये बसणार आहे. आपलं काम म्हणजे फक्त शिवणं असं नसतं, जर सुरुवाती अस्तर म्हणजे सुरुवातीचा अस्तर जोडण्यापासून आपलं काम हे जे आहे ते प्रोफेशनल आलं पाहिजे, तरच आपलं जे ब्लाऊज आहे तर ते कस्टमरला आवडतं आणि ते प्रोफेशनल बनतं. तर त्यासाठी बघा, मी खूप प्रयत्न करून मी ही पद्धत शिकलेली आहे. आपल्याला कोणीही ही पद्धत सांगणार नाही, अशा पद्धतीची ही पद्धत आहे. बघा, आता हे साईड पीस मी जोडून घेतलेले आहेत. फ्रंट पार्टचे जे भाग आहेत तुम्ही नेहमी जसं जोडता सेम त्याच पद्धतीने अस्तर आणि पीस जोडून घ्यायचं आहे. बॅक आणि स्लीव्ज याच्यामध्ये फक्त आपल्याला चेंजेस करायचे आहेत. तर ते चेंजेस काय आहे त्याच्यासाठी थोडंसं पीस जे आहे ब्लाऊज पीस ते आपल्याला थोडंसं एक्स्ट्रा लागतं, अजिबात कमी चालणार नाही. तर बघा, इथं गुड्या वगैरे अजिबात आलेल्या नाही आहेत. आता राहिला हा बाहीचा भाग.
तर बघा मी ही बाही घेतलेली आहे, एक वरती एक खाली, बघा या पद्धतीने घेतली. त्यानंतर हा दोन भाग जोडलेले होते ते बाजूला करून घेऊयात. एक बाही बाजूला ठेवू आणि दुसरी बाही रेडी करायला घेऊ. आता मी हा पिसाचा जो भाग आहे तो उलटा ठेवलेला आहे आणि उलट्या पिसावरती बाही मी ठेवून जोडून घेत आहे. पण बाही जोडताना अर्धा इंच पिसाचा भाग समोरच्या साईडला सुटला पाहिजे आणि त्यानंतर आपल्याला इथे टीप टाकून घ्यायची आहे. तर बघा इथे मी टीप टाकून घेतलेली आहे. सेम तीच प्रोसेस, उलट्या भागावरती अस्तरचा भाग ठेवायचा, अर्धा इंच समोरच्या साईडला सुटला पाहिजे याची काळजी घ्यायची आहे, तरच आपलं जे काम आहे ते प्रोफेशनल येणार आहे. त्यासाठी इथे पीसही मोठा असणं गरजेचं आहे. खूप छोटा पीस असेल तर ही पद्धत आपल्या कामी पडणार नाही. बरेच टेलर असतात छोट्या पीसवरती अजिबात ब्लाऊज शिवत नाहीत, त्यांना मोठाच पीस लागतो कारण त्यांना कपडा एक्स्ट्रा लागतो. तर बघा इथेही पाठीचा भाग आहे, पाठीच्या भागावरतीही सेम पिसाचा अर्धा इंच कपडा मी खालच्या साईडला एक्स्ट्रा सोडलेला आहे आणि अस्तरचा जो भाग आहे तो त्याच्यावरती जोडून घेतलेला आहे. आता जोडलेला जो भाग आहे अर्धा इंच एक्स्ट्रा पट्टी होती त्या साईडला मी अस्तरचा भाग फोल्ड केलेला आहे आणि त्याच्यावरती मी दाबटीप टाकून घेत आहे. बघा इथे दाबटीप मी टाकून घेणार आहे. सेम त्याच पद्धतीने तुम्ही ही दाबटीप टाकून घ्या. दोन्ही स्लीव्ह जिथे आपल्याला दाबटीप टाकून झालेले आहेत. आता पाठीचा भागही सेम त्याच पद्धतीने आपल्याला इथे घ्यायचा आहे. तर इथे मी ज्या साईडला आपण दाबटीप टाकणार आहोत त्या साईडला आपला शिलाईचा कपडा, खालच्या साईडचा जो कपडा आहे तो त्या साईडला आलेला पाहिजे. तर बघा इथे मी दाबटीप टाकून घेत आहे. दाबटीप टाकल्यानंतर बघा आता काय करायचं आहे, आपल्याला जो अर्धा इंच कपडा होता त्याच्यावरती टीप टाकून घ्यायची आहे. म्हणजे जो आतला आपण शिलाई मार्जिनचा कपडा घेतलेला होता तो आतूनही दिसणार नाही आणि बाहेरूनही दिसणार नाही. आणि इथे आपण कंबरपट्टी किंवा पाठीची पट्टी कशी जोडतो त्या पद्धतीने इथे एक पट्टी क्रिएट झालेली आहे. म्हणजे तिथे समोरच्या फिटिंगला आपल्या बॉटमला कुठलाही बॉटम असो, कमरेचा बॉटम असो किंवा दंडघेराचा बॉटम असो, इथे जाड पट्टी आपोआप क्रिएट झालेली आहे. आणि जाड पट्टी ज्यावेळेस क्रिएट होते त्यावेळेस ब्लाऊज एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट बसतो, ब्लाऊज अंगात फिरत नाही. तर बघा या पद्धतीने मी इथे ही पट्टी क्रिएट केलेली आहे. एक एक करून सगळे भाग मी इथे जोडून घेणार आहे. जोडल्यानंतर तुम्हाला मी इथे दाखवणारच आहे. तर बघा एकदम बाही व्यवस्थित जोडल्या गेलेली आहे. इथे प्लेट्सही खूप सुंदर बनलेली आहे. इथे बघा हा भाग या पद्धतीने आतल्या साईडला घ्यायचा, म्हणजे हा जो पट्टीचा भाग आहे तो आपल्याला आतल्या साईडला मिळतो. ब्लाऊजला तसे तर अर्धा इंचाचे काठ असतात, जाड काठ, तर ते काठ आपण इथे वापर केला काठांचा तरीही खूप छान असा लुक येतो आणि ते काठही समोरच्या साईडने अजिबात दिसल्या जात नाहीयेत.
तर बघा इथे मी ही पट्टी जोडून घेतलेली आहे आणि साईडचा भागही जोडलेला आहे, कुठेही प्लेट्स वगैरे आलेल्या नाही आहेत. आता पाठीचा भागही सेम त्याच पद्धतीने इथे आपल्याला गळा अगोदर ड्रॉ करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला पुन्हा टीप टाकायला सोपं जाईल. तर बघा इथे मी या पद्धतीने साईडचा भाग जोडून घेत आहे. त्यानंतर बगलेचा, शोल्डरचा, पुन्हा साईडचा अशा पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. म्हणजे जो लुक आहे तो खूप सुंदर येतो. बघा इथे कुठं कपडा कमी पडत आहे का किंवा कुठे प्लेट्स वगैरे येत आहेत का याची काळजी घेऊन आपल्याला जोडायचं आहे. तर पहा या पद्धतीने मी इथे जोडून घेत आहे. सावकाश आणि व्यवस्थित टीप टाकून घ्यायची आहे. त्यानंतर टीप टाकल्यानंतर समोरच्या साईडनेही चेक करून घ्यायचं आहे कुठे प्लेट्स गुड्या वगैरे आलेल्या आहेत का. तर बघा इथे या पद्धतीने मी जोडून घेतलेलं आहे, कुठे प्लेट्स वगैरे आलेल्या नाही आहेत. आता आपण गळ्याची टीप जी आहे जे आपण मार्किंग केलेलं होतं त्या मार्किंगवरती टाकून घेऊयात. तर बघा इथे मार्किंगवरती मी टाकून घेतलेली आहे गळ्याची टीप. हा गळ्याचा भागही आपल्याला लगेचच कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण साईडचं एक्स्ट्राचं फॅब्रिकही कट करून घेणार आहोत. तर बघा इथे मी गळा कट करून घेतलेला आहे. साईडचं एक्स्ट्राचं फॅब्रिकही लगेच कट करून घेऊयात. त्या अगोदर आपण टक्स देऊन घेऊया. टक्स इथे सेंटरवरती, शोल्डरच्या सेंटरवरती घ्यायचे आहे. तर इथे मी मार्किंग करून घेतलेलं आहे. या पद्धतीने ट्रेस करून घेऊयात, म्हणजे दोन्हीकडचे जे नॉच टक्स आहेत ते सेम येतील. तर बघा इथे मी टक्स देऊन घेत आहे एक. याच पद्धतीने आपल्याला दुसराही टक्स देऊन घ्यायचा आहे. तर बघा इथे माझा दुसराही टक्स रेडी झालेला आहे. तर बघा पाठीच्या भागाला लुक खूप सुंदर आलेला आहे. खालच्या साईडनेही तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारची जी पट्टी आहे ते फक्त प्रोफेशनल टेलर लावतात, प्रत्येकजण लावत नाही. तर बघा इथे ही पट्टी तयार करून घेतलेली आहे. एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घेऊयात. तर बघा दोन्हीही साईडचं मी एक्स्ट्रा फॅब्रिक कट केलेलं आहे. इथे गळ्याकडचा भाग आहे याचाही मी एक्स्ट्रा फॅब्रिक कट केलेला आहे. हा प्रिन्सचा शेप जो आहे या पद्धतीने आपल्याला ठेवून जोडून घ्यायचा आहे. बघा दोन्हीकडचे दोन भाग आहेत. फ्रंट आपला कट करून घेतलेला आहे. स्लीव्ज बघा बॅक आणि फ्रंटच्या स्लीव्ज एकदम सेम आलेल्या आहेत, उलट्या सुलट्या अशा झालेल्या नाही आहेत. ही पट्टी इथे लावून घेतल्यामुळे लुकही खूप छान आलेला आहे. बघा इथे घातल्यानंतरही हा जो ब्लाऊज आहे खूप व्यवस्थित आणि टाईट बसतो. बघा या पद्धतीने बघा कुठे रिंकल्स वगैरे येत नाहीत अशा पद्धतीने पट्टी लावल्यानंतर. त्यानंतर बॅक पार्टही लगेचच तुम्हाला मी दाखवते. बघा इथेही बॅक पार्टला आपली पट्टी आणि टक्स लगेचच रेडी करून घेतलेली आहे आपण. या पद्धतीने मी हा माझा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केलेला आहे. श्री स्वामी समर्थ.